आज भुसावळचे जो डीआरएम कार्यालय आहे त्याच्यामध्ये रेल्वेचे सगळे विभागाचे आला अधिकारी बरोबर आपली कॉर्डिनेशन एक गोष्टीचा आनंद आहे आपल्याला की रेल्वेचे भूसंपादनचे जेवढे प्रस्ताव होते आपले जिल्ह्यामध्ये असलेले सगळे प्रांत असतील सगळे तहसीलदार असतील त्याबरोबर आपले वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील सगळे लोकांनी मिळून शंभर टक्के प्रश्न सोडवलेला आहे याबद्दल आपला सर्व अधिकारी अभिनंदन करण्यात आलं आणि या गोष्टी राज्यस्तरावर पण दखल घेण्यात आले तुम्हाला आठवण असेल की पिंपराला ब्रिज असेल वर्ष होता ते खूप वर्षपासून अडकलं होतं परंतु आता त्याचं उद्घाटन झालेलं आहे त्या त्याच्यानंतर आपला जो तिसरा आणि चौथा लाईन जळगाव मनमाडचा जो तिसरा चौथा लाईन आहे त्याच्या आदरणीय पंतप्रधान मोदींच्या हस्ते भूमिपूजन वगैरे झालेलं आहे आणि या पद्धतीमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्या करायच्या होत्या ते झालेलं आहे याच्या व्यतिरिक्त जो आता रेल्वेकडे जो आपला जो महत्वपूर्ण काम चालू आहे ते आहे की दोन रेल्वे ओव्हरब्रिज मसावद आणि सावदा मध्ये दोन रेल्वे ओव्हरब्रिज ज्याच्यामध्ये रेल्वे पोर्शनचं काम पूर्ण झालंय परंतु जो पी डब्ल्यू डीचा जो अप्रोच रोड त्याला करायचे आहे ते प्रलंबित आहे त्या संदर्भामध्ये आपले सामान्य लोकप्रतिनिधी पण बोलणं झालेलं आहे आणि डब्ल्यू डीचे पण अधिकारी या ठिकाणी कार्यकारी अभियंता दोनों भागाचे उपस्थित होते आणि त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्याच्या कसा मार्गे लावता येईल की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये त्या रेल्वे ओव्हरब्रिज काम पुढे जाईल त्याबद्दल या ठिकाणी चर्चा करण्यात आले त्या ठिकाणी भूसंपादनच्या कुठलाही प्रश्न आता प्रलंबित नाही त्याच्यामध्ये जो अप्रोच रोड आहे त्या रेल्वे ओव्हरब्रिज साठी जरा सा, ते जरासा काय काही भागात जरासा बारीक असल्यामुळे त्याला त्याच्या रुंदी वाढवण्याची गरज एक एक मोठा विषय त्याच्यावर पीडब्ल्यू डी बरोबर चर्चा करण्यात आली जामनेर पाचोरा बोदवड या रेल्वे लाईनच्या आता जॉईंट मेजरमेंटचं काम चालू आहे त्याच्यामध्ये दोन तीन विषय होते सर्वप्रथम एक विषय होता की त्या ठिकाणी एक जामनेर नगरपालिकाची जागा आहे आणि रेल्वेचा जो जुना रेल्वे स्टेशन जामनेर शहराच्या आतमध्ये होता त्याच्या एक भूमी एक्सचेंजचा एक प्रस्ताव देण्यात आला होता त्याच्यामध्ये भूमीचा रेट वेगळं वेगळं होतं त्याच्यामध्ये त्यांचे जो इंजिनिअरिंग कन्स्ट्रक्शन विभाग आहे आणि त्याचे जो रेल्वेचे जो इतर विभाग आहे डिव्हिजन आणि प्रशासकीय विभाग सगळ्यांमध्ये चर्चा झाली त्याचा प्रस्ताव पण एक तयार करण्यात आलेला आहे आणि कसा ते करता येतो आणि की जामनेरच्या रेल्वे स्टेशन जो आता प्रस्तावित रेल्वे स्टेशन आहे ते नगरपालिकाच्या जागेवर जास्त जास्त घेता येईल आणि जो अतिरिक्त जागा त्या रेल्वेला मिळणार आहे त्याच्यामध्ये त्याला जो रेल्वेचे यार्ड वगैरे करायचे आहे या सगळे जो दोन तीन पर्याय आहेत त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आला याच्यामध्ये रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी भेट देणार आहे आणि त्या ठिकाणी माझ्या आणि त्यांच्या एक संयुक्त भे भेट आधीच्या काळात झालं होतं आता डी आर एम मॅडम स्वतः त्या ठिकाणी जाऊन भेट देणार आहे आणि त्या प्रश्न सोडवण्यावर मार्ग आ, मार्ग लावणार त्याच्या व्यतिरिक्त भुसावळमध्ये जो आपले केलीचे शेतकरी होते त्यांची एक मागणी होती की आपलं जे सी आर टी टर्मिनल होता ते बंद पडलेला होता कोविडच्या कालावधीमध्ये आणि त्याला परत सुरू करायच्या त्याबद्दलचा प्रस्ताव आधीच्या काळात झालेला आहे त्याच्या बॅकवेरी दिल्लीवरून आला होता त्याच्यावर परत मुंबईच्या जो सेंट्रल रेल्वेचे कार्यालय त्यांनी उत्तर पण दिलं आणि त्या उत्तर दिल्यानंतर आता स्मरणपत्र पण दिलेलं आहे दिल्लीमध्ये मला माहिती आहे की त्याबद्दल म्हणजे ते एक धोरणात्मक निर्णय करण्याची गरज आहे एक दोन टेक्निकल बाबीबद्दल त्या धोरणात्मक निर्णयाबद्दल चर्चा चालू आहे त्या ते लवकरात लवकर सुटेल की या भागामध्ये असलेले जो केळीचे शेतकरी आहेत त्याच्या प्रश्न व्यवस्थित सुटण्यासाठी आपण प्रयत्न करतोय या संदर्भात आदरणीय पालकमंत्री महोदय असतील आपले गिरीश महाजन साहेब असतील आदरणीय गिरीश महाजन साहेब असतील आणि खासदार रक्षाताई खडसे मॅडम असतील या तीनो लोकांनी वरिष्ठ स्तरावर याची चर्चा पण केलेली आहे पाठपुरावा पण केलेला आहे आणि मला विश्वास आहे की या भागाच्या शेतकरीला याच्याबद्दल योग्य त्या न्याय मिळणार आहे मसावद आणि सावदाच्या जो रेल्वे ओव्हरब्रिजचा जो प्रश्न आहे त्या त्या प्रश्नाबद्दल पण चर्चा झाली त्याच्यामध्ये जो पीडब्ल्यूडीचा हिस्सा जो त्यांना करायचा आहे ते लवकरात लवकर होणार आहे याबद्दल पण चर्चा करण्यात आली ज्या एक गोष्टी मी रेल्वेनी आपल्या जल जीवन मिशनचे जो काम आहे अमृत चे प्रकल्पाचं जो काम आहे ज्याच्यामध्ये रेल्वे लाईनची क्रॉसिंग हो त्या पाईप लाईनला करायची होतं त्याबद्दल त्यांनी फार सकारात्मक भूमिका मांडवली आणि मागच्या तीन महिन्यामध्ये शंभर टक्के त्यांनी मान्यता दिलेली आहे त्यामुळे जिल्ह्यामध्ये असलेले ग्रामीण आणि शहरी भागाचे पाणी पुरवठाचे जो प्रश्न होता त्या प्रकल्पाचे प्रश्न होता ते आता मार्गे लागलेले या सगळ्या गोष्टीबद्दल एक अतिशय चांगला हसीखुशी वातावरण मध्ये बैठक झाली चांगली कॉर्डिनेशन आपल्या दोन विभागात आहे आणि मला विश्वास आहे की आता जो दोन तीन फक्त दोन तीन विषय जो प्रलंबित आहे जामनेर पाचोरा बोधवडच्या जो या रेल्वे लाईनचा जो विषय आहे त्याच्या जॉईंट मेजरमेंट आपण बिलकुल स्पीडिली आपण करून दिलेला आहे त्याच्यानंतर सी आर विषय आपले आपले ओव्हरब्रिज विषय या तीन विषय आणि आणि काय पीडब्ल्यू डी आणि रेल्वेच्या जो आता जो जामनेर पाचोरा बोधवड मध्ये एक काही रोड क्रॉसिंग आहे आणि काही ठिकाणी रस्ता बंद होणार आहे क्योंकि बाजूलाही दुसरा पर्याय मार्ग आहे त्या रेल्वेच्या क्रॉसिंग करताना याच्यासाठी पीडब्ल्यू डीचे चार रस्ते आहे जिल्हा परिषदचे काय रस्ते आहे राष्ट्रीय महामार्ग एन एच सेवन फिफ्टी थ्री वाले जो आहे जो धुळेमध्ये जो चालतो त्याचे काय रस्ते याची एक ना हरकतचा जो विषय होता त्या संबंधित विभाग सोमवारपर्यंत देतील सो जामनेर पाचोरा बोधवडचं जो काम आहे ये रेल्वेच्या भूमी एक्सचेंज आणि ये रस्ते बंद करण्याचा विषय असा जो तीन विषय जो आपला आहे जामनेर पाचोरा बोधवड सीआरटी आणि मसावद आणि सावदाच्या रेल्वे ओव्हरब्रिज या तीन विषय फक्त आता प्रलंबित आहे मला आनंद आहे की चार पाच महिन्यापूर्वी ज्यावेळी पहिल्यांदा मिटिंग झाली होती पंधरा सोळा मुद्दे होते त्याच्यामध्ये भूसंपादनचे होते ये जल जीवनचे मान्यताचे होते भारतनेटचे प्रकल्पचे मुद्दे होते सगळे विषय रेल्वे विभागांनी सोडवलेले आहे आपले इतर विभाग वन विभाग असतील आपले पीडब्ल्यूडी असतील जिल्हा परिषद असतील सगळ्यांनी सोडवलेला आहे याबद्दल आनंद आहे आणि पुढील कालावधीमध्ये पण या तीन प्रश्न सोडून जिल्ह्याची विकास गतीला वाढवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतो याबाबत रेल्वेने काय समर्थ दाखवू का रेल्वेने हंड्रेड पर्सेंट समर्थ दाखवली एवढी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे याबद्दल मला आनंद आहे आणि रेल्वेची पॉझिटिव्ह बद्दल त्यांचे सगळे वरिष्ठ अधिकारीला मी आभार व्यक्त करतो एक और मागणी होती की ही जो लोकल ट्रेन आहे त्याच्या स्टॉपेज एक दोन रेल्वे स्टेशन रावेर वगैरे मध्ये वाढवण्यात यावं ते पण मी कम्युनिकेट केलेलं आहे विनंती केलेली आहे त्या त्याच्याबद्दल योग्यता निर्णय घेतला